जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची खबर. मुंबईत भाजपाला सर्वात मोठा झटका. उद्या निवडणूक निकालाच्या अगोदरच भाजपाचा नेता उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवसेनेत केलाय जाहीर प्रवेश. सत्ता ठाकरेंची आणि महाविकास आघाडीचीच येणार याची नांदीच या प्रवेशाने दिलेली दिसत आहे. नेमकं काय झालंय ते बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की राज्यात उद्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांचं सरकार जवळजवळ राज्यात बसत असताना आता भाजपाला धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. मुंबईतील तगडा झटका म्हणजे भाजपाचे राज्याचे उपसचिव असलेले सचिन शिंदे यांनी मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधून आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश केला. ते माहीम दादर येथे तगडा जनसंपर्क असलेले एक युवा नेते आणि भाजपाचे राज्याचे उपसचिव आहेत. त्यामुळे भाजपाला निवडणुकी अगोदर हा मोठा धक्का मानला जातो. येत्या दोन ते तीन महिन्यानंतर महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका आहेत. त्यामुळे भाजपाला आत्ता यापुढे असे सत्तांतर झाल्यानंतर किती मोठे धक्के उद्धव ठाकरे देतात याकडे लोकांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता त्यांनी शिवबंधन बांधून आपल्या कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश केला. तुम्हाला काय वाटतं, उद्या सत्तांतर झाल्यानंतर भाजप आणि शिंदे गटाला अशीच गळती सुरू होऊन उद्धव ठाकरे यांची ताकद पुन्हा वाढेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.